शिवसेना चर्मोद्योग कामगार सेना कल्याण प्रणित श्री संत रोहिदास ज्ञाती समाज संत रोहिदास वाडा जोकर प्लाझा कल्याणचे ज्ञाती अध्यक्ष श्री महेश पांडुरंग भोईर आणि पत्रकार सुरळकर काका, संपादक मलंगरत्न Malangshahi NEWS चॅनल यांच्या अथक पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सामाजिक उपक्रम निधीतून मंजूर झालेले स्मारकाचे नूतनीकरण सोहळ्यात युवा नेते श्री रुपेश चंद्रकांत भोईर यांच्यासह उपस्थित राहिलेल्या कल्याण ज्ञाती बांधवांसह कल्याण डोंबिवली शहरातील संत रोहिदास महाराज चौकातील जीर्ण झालेल्या स्मारकाचे भव्य सुंदर स्वरूपात नूतनीकरण सोहळ्याचे भूमिपूजन रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यासमयी संत रोहिदास महाराज ज्ञाती समाजाचे ज्येष्ठ नागरिक श्री विष्णू सातवे, नारायण वाळंज, पंढरीनाथ भोईर, निलेश भोर, विनोद गायकवाड इत्यादींसह सागर सुरेश जाधव उपाध्यक्ष, विकास रोकडे सेक्रेटरी, गणेश वाळंज, नितीन भोईर हिशोबनीस, सागर मन्यार उपहिशोबनीस, चंद्रशेखर भोईर, जगदीश वाकचौरे, सुनील वाळंज, अमित भोईर, अभिषेक निंबाळकर, अश्विन सातवे, योगेश रोकडे, कमलेश भोईर, कल्पेश रोकडे, जितेश खंबायत इत्यादी अनेक समाजबांधव उपस्थित होते. याबद्दल समाज अध्यक्ष श्री महेश भोईर यांनी सर्वांचे आभार मानले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मध्यवर्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या शेजारी संत शिरोमणी रोहिदास महाराज चौक हा पूर्वी चंद्रकांत भोईर साहेब यांच्या प्रयत्नाने हा चौकाचा शुभारंभ झाला होता आणि इकडे चौक उभारण्यात आला होता. काही वर्षापासून ह्या चौकाला डागडुजी आणि नूतनीकरण न केल्यामुळे त्या चौकाची आताच्या सध्याच्या परिस्थितीची अवस्था आहे. त्यामुळे आमच्या समाजाचे संत रोहिदास महाराज वाड्याच्या अध्यक्ष श्री महेश भोईर यांनी त्यांच्या प्रयत्नांनी, अतिशय प्रयत्नांनी त्यांनी या चौकाच्या सुशोभीकरण करण्याकरता महापालिकेकडनं एक फंडाची व्यवस्था केली आहे. त्यानुसार आज या कार्यक्रमाचा छोटा खाणी कार्यक्रम करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख मान्यवर, समाजाचे ज्येष्ठ सल्लागार आणि कार्यकर्ते आणि समाजाच्या सगळे नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुढच्या काळामध्ये मागच्या वेळी जसा मी निवेदन दिला होता विश्वनाथ भोईर साहेबांना, जे तत्कालीन आमदार आहेत, तर त्यांना पण बोललो होतं की आमच्या या चौकाकरता काही फंडाची व्यवस्था करा. त्यांनी त्या फंडाकरता त्यांनी निधी दिली आहे. आज या कार्यक्रमाच्या अनुसार मी सांगू इच्छितो का हा फंड जर आमदार साहेबांकडे मिळाला असं वेळ तर आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम होऊन हा झाला असता. असो, पण पुढच्या वेळेमध्ये जेव्हा रोहिदास महाराज चौकाचा जेव्हा कार्यक्रम होईल तर आम्ही अशी इच्छा बाळगतो का आमदार साहेब असो, खासदार साहेब असो, या आमच्या चौकाला भव्य दिव्य स्वरूप देण्याकरता आणि मोठी देणगी देईल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या कार्यक्रमाला मोठ्या स्वरूपात जयंतीला एकत्र येऊन आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास.
रोहिदास महाराज की.
जय.